बिल बिल ऑनलाईन भरायचे तुम्ही.
नमस्कार, मी आकाश साळवे, Awaaz Maza News मध्ये आपलं स्वागत आहे. आज साऊथ रिपब्लिक सोसायटी सुधाकर नगर या ठिकाणी विद्युत मीटरचा प्रॉब्लेम होता, जे नावावरती करण्यासाठी आणि घर बांधाय म्हणजे घर ज्यावेळेस आपण घेतो आणि घर चालू असतं बांधकाम त्यावेळेस कमर्शियल मीटर घ्यायला लागतं आणि पूर्ण झाल्यानंतर ते घरगुती स्वरूपाचं दर त्या ठिकाणी लागू होतो. पण हे काम करण्यासाठी लाईनमॅन आपल्याकडनं पैसे मागतात. हे तक्रार घेऊन आपण साहेबांकडे आलोय. याच्यावर साहेब दोन शब्द बोलतील की ते पैसे कशासाठी लागतात व त्या जो कोण पैसे मागतो त्याच्यावर तुम्ही काय कारवाई करणार. आम्ही तुम्हाला लेखी स्वरूपात देण्यासाठी पण तयार आहोत,
पैसे लागत नाही, फक्त तुम्ही ऑनलाईन ते अर्ज करा आणि त्याला लागणारे सगळे घरांचे वगैरे फोटो द्या.
पण ऑन ऑनलाईन करूनही सर होत नाही ना,
नाही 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 ऑनलाईन केल्यावर आमच्याकडे पेंडिंग प्रलंबित राहत नाही. ते ऑनलाईन करा तुम्ही आणि त्यांचे घरांचे फोटो वगैरे घ्या. बांधकाम झाला म्हणून आम्ही ते वरिष्ठ कार्यालयाला ते पाठवून देतात, यांच्या कमर्शियल टू घरगुती करा म्हणून ते. कारण नाही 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 बिलकुल नाही.
त्याला कुठलाही खर्च लागत नाही. तर अशा प्रकारे त्याला कुठलाही खर्च लागत नाही. कुणीही या लाईनमॅन लोकांच्या या गोष्टीला बळी पडू नका, थेट ऑफिसला या आणि आपले कामं करून घ्या.
येस, चला, ओके, चला.
धन्यवाद. आता
इकडचे इंजिनियर त्यांना विचारा.
मेन तुम्हीच आहात ना इथं?
मी तिकडं छानी म्हणलं
गिरी सर आहेत का? गिरी सर,
साहेब, गिरी साहेब यांना काय व- व- ते काय विचार.
तुम्हाला मागे फोनही केला होता.
काय विषय?
आता विषय असा आहे की आपलं जे सुधाकर नगर आहे, साऊथ रिपब्लिकन सोसायटी, नवीन सोसायटी आहे, तिथं लोक घरं घेतात बिल्डरकडनं, पण अंडर कन्स्ट्रक्शन बिल्डरला ते कमर्शियल मीटर घ्यायला लागतं.
हा, ते सर्क्युलर आहे ना आपलं बांधकामासाठी.
बरोबर बरोबर. आणि त्यानंतर जो कोणी आमच्यासारखा असेल, कोणी इतर सामान्य नागरिक ते घर घेत असेल तर ते आपल्याला कमर्शियलचं घरगुती करायला लागतं. बरोबर बरोबर.
साधा एक अर्ज दिला तर होऊन जातं सर.
पण हे करण्यासाठी आणि मीटर नावावरती लावण्यासाठी तीन हजार रुपये चार्जेस का आकारले जातात?
अर्ज आणि घराचं बांधकाम. आता एक गोष्ट सांगतो तुम्हाला, हे जे आहे तुमचं घर, घराचं बांधकाम झाल्यानंतर तुम्ही एक अर्ज केला, फोटो जोडला, आमचा लाईनमॅन
हो
हॅलो,
सर्वे आपण रिपोर्ट देत होतो आम्ही की बाबा सदर घराचं बांधकाम पूर्ण झालं, ती रिपोर्ट आम्ही छावणी सब ऑफिसला देतो,
साहब बोलिए पाटील साहब.
बरोबर.
कारण ते कमर्शियलचं घरगुती करणं आमच्या अधिकारात नाही.
हाँ
हो, ते बिलिंग ऑफिसचं असतं.
ऐकून घ्या, ठीक आहे, हे झालं असा विषय.
बरोबर. हो,
आणि नावात बदल चेंज करणे हे देखील ह्या कार्यालयाच्या अधिकारात नाही, ते सब डिव्हिजन
हाँ, एक मिनट,
आम्ही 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 ऑनलाईनही अर्ज केले.
ऑफिसला आहे. ऐकून घ्या सर, नावात बदल करण्याबाबतचे
हां
ठीक है ठीक है, एक मिनट.
अधिकार ह्या शाखा कुठल्याही शाखा कार्यालयाला नाही आहे, ते जे एस डी ओ साहेब आहेत आपले शेख साहेब त्यांच्या
हाँ, हमीदिया गार्डनवर कॉल आहे, मॉर्निंग पाठव.
हा, बट बट इथले जे पण काही लाईनमॅन आहेत ना,
ऑफिसला आहे. मी काय सांगतो सर, नावात बदल करण्यासंदर्भात तिथं डायरेक्ट अर्ज करायचा, इथल्या ऑफिसचा संबंध नाही.
आम्ही बिलिंग ऑफिसला ज्यावेळेस गेलो ना, ऐक ऐका ना तुम्ही, ज्यावेळेस आम्ही बिलिंग ऑफिसला गेलो ना, त्यांचं म्हणणं आहे की इथं आम्हाला अर्जच आला नाही, आम्ही हे करू शकत नाही, तुम्ही जाऊन ऑफिसला भेटा.
मी काय सांगतो सर, ते कार्यालय तिथलं आहे, तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता, त्यांना देणे तुम्हाला, ह्या ऑफिसचा संबंध नाही.
बरोबर. ऑनलाईन चार वेळा केलं. बरोबर. पण तीन हजार रुपये काय हिशोबाने?
मी काय सांगतो, ते काम ह्या कार्यालयाचं नाहीच.
अच्छा,
अर्ज तुम्ही डायरेक्ट चेंज ऑफ नेम वगैरे करेक्शन जे आहे ना, ते सब डिव्हिजन ऑफिसला असतं, या कार्यालयाचा विषय नाही.
नाही, पण आपल्या इथं कर्मचारी जसं त्याच्या I D नुसार ते फोटो आणि ते पाठवणार नाही.
नाही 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 तसं नसतं सर, तसं नसतं.
लॅनिट्यूड ॲटिट्यूड साठी त्या कर्मचारी पाठवावाच लागतो ना तिथं.
नाही सर, सर नाही नाही नाही. चेंज ऑफ नेम हे तुमची रजिस्ट्री जुना फॉर्म असतो, ऐकून घ्या ना, ऐकून घ्या.
ते सगळं दिलंय, हो सगळं दिलंय ते.
ह्या कार्यालयात ते जमा करायची गरजच नाही. आपण इथं लावलेली नोटीस लावलेली ग्राहकांना ते सांगतो, इथला संबंधच नाही. इथला कुठल्याच रिपोर्टची आवश्यकता नाही तुम्हाला. त्याच्यात ते फॉर्म असतो, जुना मालक नवीन मालक रजिस्ट्रीचे पेपर दिले, तिथं त्या ऑफिसला जायचं, ते ते पेपर चेक करतात, तेच कार्यालय तुम्हाला कोटेशन देतं, जी असेल फीस ती कोटेशन भरून पावती ऑफिसला दिली, पुढच्या महिन्यात ऑटोमॅटिक करेक्शन होऊन जातं.
हो, पण मग आता जर हे कर्मचारी जर पैसे मागत असतील तर मग जायचं कोणाकडे, ते उत्तर द्या ना मला.
या ऑफिसचा संबंध नाही सर. सर मी काय सांगतो, ह्या ह्या कार्यालयाचा विषय नाही.
हॅलो,
कर्मचारी तुमचे आहेत ना,
अहो सर, इथं तुमचा अर्जाचा विषयच नाही ना, अर्ज तुम्हाला त्या ऑफिसला करणं तेच अधिकारी करतात ना, त्याच्यामध्ये ह्या ऑफिसचा संबंध नाही काही.
हा ते वसुलीला या ना,
ते सांगतात तुम्ही करणार, तुम्ही सांगतात ते करणार, जायचं कोणाकडे आम्ही आता?
नाही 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 साहेबांना विचारा, चेंज ऑफ नेम आणि करेक्शनचं त्यांच्याकडे सर, आमच्याकडे नाही. नोटीस लावली आपण बाहेर, इथे बघून घ्या तुम्ही नोटीस लावली.
वसुलीला या.
बरं आता तुमचे कोणते नितीन राठोड त्यांनी तीन हजार घेतले होते.
त्यांची कर्मचाऱ्याची बदली झालेली आहे. तुम्हाला काय जे लेखी असेल लेखी देऊन टाका.
हो, तीन चार दिवसापूर्वी झाले.
काय काय विषय तो
त्यांच्यावरती काय ऍक्शन घेणार तुम्ही? समजा
जे आता नाही, आता बघा तुमची जर तक्रार आली तर आम्हाला पुढची कारवाई करणं त्यांना बोलणं.
हॅलो, हा बोला ना.
प्रत्येक लोकाला हाच त्रास आहे. ही छोटीशी प्रोसिजर आहे, तिथं जा, बिलिंग ऑफिसवाले बोलतात नाही लॅनिट्यूड ॲटिट्यूड
हा
सर एक गोष्ट लक्षात ठेवा, सर एक गोष्ट लक्षात ठेवा,
साठी. हा,
हा
चेंज ऑफ नेमला त्याची आवश्यकता नाही, त्याच्यासाठी तुमचा फॉर्म लागतो नवीन, ऐकून
हॅलो
नेम चेंज झालंय
घ्या ना, मग संपला ना विषय सर.
पण घरगुती करण्यासाठी अडचण येते ना.
घरगुती सर, घरगुती करण्यासाठी तुमचा एक अर्ज लागतो, घराचा फोटो लागतो,
हॅलो,
दिलाय ना तो पण दिलाय ना, तरी काम नाही झालं ना.
होऊन जातं ते. कुठं दिलाय तुम्ही दाखवा.
तो नितीन राठोड तुमचा होता ना,
कुठे येते का?
नाही नाही ऑफिसमध्ये द्यावं लागेल ना सर तुम्हाला अर्ज.
त्याच्याकडे दिला.
ऑफिसला दिला, यांच्याकडे आमच्या ऑफिस
तुम्ही कुणाकडे दिला होता?
ऑफिसला पण दिलेलं, ऑफिसला दिलं,
बागुल साहेब आहेत आपल्या ऑफिसला.
कोणत्या ऑफिस दिलं?
बागुल साहेब, अच्छा
छावणीला
दिलं का ते?
छावणीला दिला का तुम्ही?
छावणीला दिलं साहेब. ते काय म्हणे, I D जो आहे ना, एम एस सी
हा,
चालेल ठीक आहे, ब्रेकडाऊन आहे, छावणीच्या ऑफिसला चला,
बीचा जो अधिकारी अ, कर्मचारी आहे ना,
काय काय
बघून.
कर्मचाऱ्याच्या हाताने तुम्ही I D वगैरे फोटो त्यांच्या I D नाही, मग आमच्याकडे येतो म्हणे ऑनलाईन. माझ्याकडे ऑनलाईन नाही. त्यांनी लगेच बघितलं नाही म्हणे.
मग ते ऑनलाईन करून घ्या ना तुम्ही ते.
अहो सर, ऑनलाईन का
नाही नाही, ते दूध डेअरीच्या बाजूला ऑफिस आहे, ऐकून घ्या, तुम्ही ऑनलाईन करा ना.
सर ऐका ना, आठ महिन्यांनी फॉलोअप घेतोय सर या गोष्टीचा, आठ महिन्यांनी.
आठ महिने
आठ महिन्यापासून नाही सर, बिलावर
कसं काय
काल आणि परवाची गोष्ट नाही सर.
बिल येऊ लागलं सर त्यांना. हे बिल कुठून भरणार, कोण भरणार?
आमच्याकडे पेंडिंग असते.
आम्ही गिरी सरला फोन केले, बिलिंग ऑफिसला दहा वेळा व्हिजिट दिली.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. नाही नाही, आमचे पवार म्हणून बसतात तिथे, पवार. तर आमच्याकडे राठोड होतो, राठोड, त्यांची बदली झाली, आता पवार पवारकडे चार्ज ते.
हो, आधी राठोड होते, राठोड साहेबाच्या वेळेस तीन ते चार चक्रा मारले तिथं.
का का बरं काय प्रॉब्लेम?
ते बोलले आमच्याकडे आलंच नाही काय, ऑनलाईन अर्ज झाला नाही
ऑनलाईन नाही आलो म्हणे.
मग मग ते ऑनलाईन तुम्ही ते दूध डेअरीकडे ते दूध ऑफिस आहे ना, ते ऑनलाईन करून घ्या मग तुम्ही, ते सोपं आहे ते.
ऍप्लिकेशन. अहो अहो सर, पण किती ठिकाणी फिरायचं आता? ते बोलतात तिकडे या आहे.
I डीचा विषय येतो सर, त्यांनी काय सांगितलं, I D
मी काय म्हणायलो,
त्यांचं म्हणणं काय
लागतो.
हा हा
माहिती आहे का, कर्मचारी तिथं जाईल आणि लॅनिट्यूड ॲटिट्यूड स्पॉटवरती फोटो काढल त्या ॲपमधून, त्यावेळेस तुमचं काम होईल.
हा बरोबर आहे ना.
तर त्या कर्मचाऱ्याला, जो कोण कर्मचारी असेल, प्रत्येका सगळ्यांना भेटलो, सगळ्याचं म्हणणं आहे या कामासाठी आम्हाला तीन हजार रुपये लागतात.
कोण
बरं आम्ही दिले, ऑनलाईन दिले पैसे, नितीन राठोड ऑनलाईन पैसे बघावं म्हटलं ना, कारण मी खूप दिवसांनी बघतोय हा प्रॉब्लेम त्या सोसायटीमध्ये, कारण दर चार दिवसाला कोण ना कोण घर घेतंय.
कशाला दिले तुम्ही पैसे ते विनाकारण ते? नाही नाही नाही. हॅलो, बोला बोला साहेब, बोला ना. आधी भेज के दे बंद. ठीक आहे, बोलतो. ते अं, दुसरा माणूस पाठवून द्या. कोण आहे ते?
हो, पाटीलला सांगितलं.